जून 2022 महाराष्ट्रात राज्यसभेच्या 6 जागांसाठी निवडणुका होत होत्या. महाराष्ट्रात साहजिकच राज्यसभा निवडणुकांची ही पहिली वेळ नव्हती, पण ही निवडणूक आजवर झालेल्या अनेक निवडणुकांपेक्षा फार वेगळी होती. 2019च्या निवडणुकीनंतर महाराष्ट्रात अनेक समीकरणे बदलली होती. एक एक जागा आणि एक एक मत दोन्ही गटांसाठी महत्त्वाचे होते. महाविकास आघाडी आणि त्यावेळेस महाराष्ट्रात एकटा पडलेल्या भाजपने आपले डावपेच आखायला सुरुवात केली. भाजपने पियुष गोयल, अनिल बोंडे आणि धनंजय महाडिक यांना उमेदवारी दिली होती. तर महाविकास आघाडीने काँग्रेसकडून इम्रान प्रतापगडी, राष्ट्रवादीकडून प्रफुल्ल पटेल आणि शिवसेनेकडून sanjay raut आणि संजय पवार यांना उमेदवारी दिली होती. भाजपकडे स्वतःची हक्काची फक्त 105 मतं होती. एवढ्या मतांमध्ये 3 उमेदवार निवडून आणणे जवळपास अशक्यच होते. पण devendra fadnvisanनी या निवडणुकीसाठी वेगळीच रणनीती आखली होती. निवडणुकीच्या निकालात भाजपचे तीनही उमेदवार विजयी झाले आणि भाजप 3 जागा जिंकू शकत नाही असं म्हणणाऱ्या राजकीय विश्लेषकांनी तोंडात बोटं घातली. भाजपचे पियुष गोयल यांना 48, अनिल बोंडे यांना 48 आणि धनंजय महाडिक यांना एकूण 41 मते मिळाली. तर दुसरीकडे राष्ट्रवादीचे प्रफुल्ल पटेल यांना 43, शिवसेनेचे sanjay raut यांना 42 मते आणि काँग्रेसचे इम्रान प्रतापगडी यांना 44 मते मिळाली. यामध्ये 4 जागा जिंकण्याची खात्री असलेल्या महाविकास आघाडीच्या संजय पवार यांचा पराभव झाला. आता जर आपण हे आकडे नीट पाहिले तर भाजपला एकूण 137 मते मिळाली. भाजपकडे असलेले 105 आणि काही अपक्ष यांची मिळून जुळवणी केली तर असं लक्षात येईल की भाजपला जवळपास 10 मते जास्त मिळाली होती. महाविकास आघाडीला या पराभवाने मोठा धक्का बसला. पण ही महाराष्ट्रात होऊ घातलेल्या फार मोठ्या सत्ता परिवर्तनाची सुरुवात होती. पुढच्या काही महिन्यातच पुन्हा अशाच प्रकारे महाराष्ट्राच्या विधान परिषदेच्या निवडणुका झाल्या आणि महाविकास आघाडीचा असाच पराभव झाला. या दोन्ही निवडणुकांमध्ये नेमकी आपल्यासोबत काय खेळी झाली याचा उद्धव ठाकरेंना हिशोब लागायच्या आधी एकनाथ शिंदेंनी देशाच्या इतिहासातलं सगळ्यात मोठं बंड करत भाजपबरोबर सत्ता स्थापन केली. सरकार स्थापन केल्यानंतर नवनिर्वाचित मुख्यमंत्री eknath shinde यांनी एक विधान केलं. ते म्हणाले, आम्हाला राज्यसभेत त्या संजयला पाडायचं होतं, पण वेगळा संजय पडला. एकनाथ शिंदेंच्या बंडाची कारणं देताना त्यात एक नाव प्रकर्षाने येत होतं, ते म्हणजे sanjay raut यांचं. sanjay raut यांचा शिवसेनेत असून sharad pawar यांच्याकडे असणारा कल हेच उद्धव ठाकरेंचं sharad पवारांचा हात धरण्यामागचं कारण आहे असं सतत बोललं जातं. म्हणूनच कदाचित बंड करण्यापूर्वी sanjay raut पुन्हा निवडून येऊ नयेत असा एकनाथ शिंदेंचा प्रयत्न होता. पण तरीही महाविकास आघाडीच्या कृपेने ते राज्यसभेवर खासदार झालेच. पण गेल्या 2 वर्षात चित्र फार बदलले. sanjay raut त्यांच्या बेताल वक्तव्यांमुळे जरी रोज चर्चेत असले तरी मुळात मात्र sanjay raut आता पुन्हा कोणत्याही सभागृहात निवडून येऊ शकतील का हा प्रश्न आहे. आणि याच प्रश्नाचं उत्तर आज आपण शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत अविनाश सूर्यवंशी.
sanjay raut 2004 पासून शिवसेना पक्षाकडून राज्यसभेवर खासदार आहेत. 2004, 2010, 2016 आणि 2022 या चारही वेळा ते शिवसेनेचे राज्यसभेत प्रतिनिधित्व करत आहेत. राज्यसभा खासदारांचा कार्यकाळ 6 वर्षाचा असतो, त्यामुळे 2022ची त्यांची राज्यसभा टर्म 2028ला संपणार आहे. पण आताची राजकीय परिस्थिती पाहता ते पुन्हा राज्यसभेवर स्वबळावर खासदार म्हणून निवडून येऊ शकतील का, हा प्रश्न आहे. महाराष्ट्रात गेल्या 5 निवडणुकांचे आकडे पाहिले तर शिवसेना 50 ते 60 जागांपेक्षा जास्त आमदार निवडून आणू शकली नाही आणि हे आकडेही शिवसेना पक्ष फुटण्याच्या आधीचे आकडे आहेत. त्यामुळे आता उबाठा गटाकडे असलेल्या संख्याबळावर प्रश्नचिन्ह उभं राहतं. शिंदेंसोबत जातानाही अनेक नेत्यांनी उद्धव ठाकरेंपेक्षा sanjay raut यांच्यावरच जास्त टीका केली होती. त्यामुळे सोडून गेलेले शिवसैनिक काय किंवा उद्धव ठाकरेंकडे राहिलेले शिवसैनिक काय, संजय राऊतांना किती पाठिंबा देतील यावरही प्रश्नचिन्ह आहे. आता तुम्ही म्हणाल की ते काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या मतांच्या मदतीने पुन्हा निवडून येऊ शकतात. काही प्रमाणात हे शक्य आहे, पण राष्ट्रवादीच्या मतांचं पाहता राष्ट्रवादी पक्षाचीही सध्या उबाठा गटाप्रमाणेच अवस्था झाली. त्यांच्याकडे मुळात किती संख्याबळ आहे हे पाहणं गरजेचं आहे. काँग्रेसचं म्हणाल तर गेल्या निवडणुकीत काँग्रेसने महाराष्ट्रातून उत्तर प्रदेशच्या इम्रान प्रतापगडी यांना उमेदवारी दिली होती आणि आपली 44 मते राखून ठेवली. त्यामुळे काँग्रेस जर एवढ्या संघर्षातही आपली मतं राखून ठेवत असेल तर ते संजय राऊतांसाठी आपली मते का सोडतील असा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे आत्ताच्या महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती पाहता sanjay raut राज्यसभेवर निवडून येण्यासाठी मते गोळा करू शकतील असं वाटत नाही. मग आता कोणत्याही सभागृहात निवडून यायचे झाल्यास त्यांच्याकडे लोकसभेचा पर्याय राहतो. काही दिवसांपूर्वी sanjay raut यांनी ईशान्य मुंबईतून लोकसभा निवडणूक लढवणार असं म्हटलं होतं, पण काहीच दिवसात अचानक या सर्व चर्चा वाऱ्यावर उडून गेल्या. लोकसभा निवडणूक लढवायची झाल्यास संजय राऊतांना मुंबईतील 6 मतदारसंघांपैकी एक मतदारसंघ निवडावा लागेल. पण सध्याची राजकीय परिस्थिती पाहता 6 पैकी एकाही मतदारसंघात संजय राऊतांचा निभाव लागणे कठीण आहे. या मतदारसंघातील सध्याचे राजकीय बलाबल कसे आहे हे जाणून घेण्यासाठी आपण Maha MTBचा मागील व्हिडिओ पाहू शकता. संजय राऊतांचा लोकसभेत निभाव लागणे कठीण आहे त्याची अनेक कारणे आहेत. पहिलं कारण म्हणजे sanjay raut आजवर स्वबळावर ग्रामपंचायत सदस्य म्हणून सुद्धा निवडून आलेले नाहीत. त्यामुळे त्यांना याआधी जनतेतून कोणतीही निवडणूक लढवण्याचा अनुभव नाही. ज्या ईशान्य मुंबई मतदारसंघातून निवडणूक लढवणार असं sanjay raut म्हणत आहेत त्या ईशान्य मुंबईमधील त्यांच्या घराजवळचा नगरसेवकही भाजपचा आहे अशी टीका भाजप आमदार नितेश राणे यांनी केली होती. तुलनात्मक दृष्टीने पाहिलं तर विधानसभेत असणाऱ्या संख्याबळाच्या जोरावर राज्यसभेवर निवडून जाण्याएवढी लोकसभा निवडणूक सोपी नाही. त्यानंतर बहुतांश शिवसैनिक शिंदेंबरोबर गेल्याने पारंपरिक शिवसेनेचा मतदारही त्यांच्याबरोबर नाहीये.
शिवसेनेच्या विभाजनानंतर उबाठा गटात राहिलेल्या आणि नंतर शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केलेल्या अनेक नेत्यांनीही संजय राऊतांवर टीका केली होती. त्यामुळे sharad pawar यांच्याकडे झुकते माप, हिंदूंविरुद्ध वक्तव्ये यांच्यामुळे उबाठा गटात राहिलेला शिवसैनिकही लोकसभेला संजय राऊतांना मतदान करेल का हा प्रश्न पडतो. त्याचबरोबर sanjay raut रोज विरोधकांवर आणि शिंदेंवर पातळी सोडून टीका करत असतात, त्यांना वेगवेगळ्या प्रकारची आव्हाने देत असतात. त्यामुळे जर समजा ते लोकसभेला उभे राहिलेच तर भाजप आणि शिवसेना या निवडणुकीला प्रतिष्ठेची लढाई समजून संजय राऊतांसाठी ती निवडणूक आणखीनच अवघड करण्यासाठी शक्य ते सर्व प्रयत्न करतील. त्यामुळे आज महाराष्ट्रात असलेली राजकीय परिस्थिती अशीच राहिली तर 2028ला राज्यसभेतून निवृत्त होताना ते संजय राऊतांचे शेवटचे संविधानिक पद ठरू शकते. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Maha MTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.